Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी समजली जाणारी नारायणगाव येथील ग्रामदैवत श्री मुक्ताबाई देवी आणि काळोबा देवाची यात्रा. या यात्रेनिमित्त गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल ते गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत विविध कार्यक्रम होणार आहेत. सतत आठ दिवस अल्प बिदागी घेऊन तमाशा फड मालक तमाशे सादर करत असतात. यात्रा कालावधीमध्ये देवीच्या उत्सव मूर्तीची पालखीतून ग्रामप्रदक्षिणा मिरवणूक, तमाशा फड मालकाच्या पुण्यतिथी निमित्तानं प्रतिमा मिरवणूक, देवी शेरणी नैवेद्य, मांडव डहाळे, देवीस चोळी पातळ, आकर्षक घागरी, छबिना, शोभेचे दारुकाम, कुस्त्याचा आखाडा आदी कार्यक्रम यात्रेनिमित्त होणार आहेत. या यात्रेच्या तयारीमध्ये सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ, यात्रा कमिटी आणि ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले असून यात्रेत आलेल्या दुकानदारांसाठी जागेची आखणी स्वतः माजी उपसरपंच आरिफभाई आतार, बंडा वाजगे, विकास नाना तोडकर हे करून देताना दिसत आहेत. या यात्रेनिमित्त नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी नारायणगाव तसेच परिसरातील नागरिकांना आवाहन केलं आहे की यात्रेत येताना भुरट्या भामट्या चोरांपासून सावध राहावे. ज्या काही आपल्या मोटरसायकल असतील त्या सीसीटीव्ही फुटेजच्या खाली लावाव्यात. महिला वर्गाने यात्रेत येताना मौल्यवान दागिने परिधान करून येऊ नये. आपल्या लहान मुलाबाळांचे यात्रेत फिरताना हात सोडू नयेत, जेणेकरून ते हरवणार नाहीत याची काळजी घेऊन यात्रेचा आनंद घ्यावा असंही आवाहन करण्यात आलं आहे.
आपली आपली पुणे जिल्ह्यातील नारायणगावची यात्रा म्हणजे सगळ्यात मोठी यात्रा असते. दहा दिवस चालणारी ही यात्रा, त्याच्यामध्ये दहा दिवस वेगवेगळे प्रोग्राम असतात, वेगवेगळे खूप लांबून अगदी नगरमधून, इकडं खाली कल्याणमधून, बऱ्याच ठिकाणावरून, इतर ठिकाणावरून, पुण्यातनं बऱ्याच ठिकाणावरून लोक येत असतात. दररोजची नाही म्हटलं तरी एक तीस चाळीस हजार लोक मला वाटतं नारायणगावमध्ये येत असतील. पाळणे, खेळणी, बाकीच्या बऱ्याचशा गोष्टींची फॅसिलिटी अवेलेबल आहेत. दररोज वेगवेगळे तमाशे असतात, कुस्त्यांचा फड मोठा असतो. त्यामुळं नागरिकांना या ठिकाणी माझं आव्हान राहील की बऱ्याच ठिकाणी जी आता चोऱ्या माऱ्या करणाऱ्या लोकांच्या ह्याच्यामध्ये खूप फाफावतो. मागच्या वर्षी आपण आपल्याकडं मनुष्यबळ कमी असताना देखील आपण खूप चांगला बंदोबस्ताचं नियोजन केलं होतं, त्यामुळे कुठल्याही चोरीच्या घटना घडल्या नव्हत्या. तरी देखील मग आपण या ठिकाणी आपल्या मोटरसायकल लावताना सीसीटीव्हीच्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही त्या ठिकाणी पार्क कराव्यात. दुसरी गोष्ट, आपल्या मौल्यवान वस्तू शक्यतो महिलांसाठी आमची सूचना राहील की आपण गळ्यामध्ये कुठलेही दागिने वगैरे शक्यतो परिधान करू नयेत यात्रेमध्ये फिरायला येताना, किंवा जरी समजा परिधान केलं तर बाबा त्याची योग्य ते ओढणी वगैरे टाकावी, जेणेकरून योग्य ती त्याची काळजी घेता येईल. आणि घरी जरी घरून तुम्ही येत असाल, घरी जर कोणतरी एखादा माणूस तुम्ही घरामध्ये सुरक्षेसाठी ठेवावा, जर कोण ठेवलं नाही तर ते दागिने आपण लॉकरमध्ये ठेवावे, जेणेकरून चोरीच्या घटना वगैरे काही घडणार.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.